महादेवासमोर नंदी नसलेले जगातील एकमेव असं मंदिर तुम्हाला माहीत आहे का? तर नमस्कार मित्रांनो, आज मी आलोय नाशिकच्या पंचवटीमधील प्रसिद्ध असलेल्या श्री कपालेश्वर महादेव मंदिरात. पुराणात असे म्हटले जाते की भगवान शिव येथे काही काळ वास्तव्यास होते. जगातील महादेवाचे एकमेव मंदिर आहे ज्या ठिकाणी नंदीच नाही. यामागचं कारण म्हणजे महादेवांना ज्यावेळी ब्रह्महत्येचं पातक लागलं त्यावेळी महादेवांनी या पातकापासून स्वतःची मुक्ती करून घेण्यासाठी त्रिभुवन पालथं घातले. मात्र त्यांचे पातक काही दूर होईना. आपण या पातकापासून कसं सुटणार याची चिंता महादेवांना सतवत असतानाच नंदीने त्यांना नाशिकच्या रामकुंडावर आणले. या ठिकाणी असलेल्या गोदावरी आणि अरुणा संगमात स्नान केल्यानंतर महादेवांचं पातक दूर झालं आणि ते ब्रह्महत्येच्या दोषातून मुक्त झाले. त्यामुळेच या ठिकाणी महादेवांनी नंदीला आपला गुरु मानले. एका कपालेश्वर महादेवाच्या दर्शनात 12 ज्योतिर्लिंगांच्या दर्शनाचे पुण्य असल्याचा पौराणिक संदर्भ सापडतो. जर तुम्हीही नाशिकला येताय तर कपालेश्वर महादेव मंदिराला भेट नक्की द्या आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी फॉलो करायला विसरू नका.